श्री स्वामी समर्थ. आज ना मला जायचंय संक्रांतीचा बाजार करायला. संक्रांतीचा बाजार म्हणजे तसं काही विशेष नाही, पण कोणती जरी छोटी मोठी गोष्ट घ्यायची असली ना तरी आम्हाला ना लांब जायला लागतं, कारण आम्ही गावात आहे आणि आमच्या गावापासून कोणतंच दुकान किंवा काय असं जवळ नाही. कुठली जरी गोष्ट आणायची असली तर भरपूर लांब जायला लागतं. तर त्याच्यासाठीच आज आम्ही चाललेलो आहे. महत्त्वाच्या काय थोड्याफार गोष्टी आणायच्या त्या, म्हणून म्हणलं आजच जाऊन येऊया. परत काय आता 2च दिवसावर संक्रांत आली, परत काय आपल्याला जमणार नाही. पण सासूबाईंनी मला लवकर लवकर उरकून बसायला सांगितलंय. त्यांनी सांगितलंय की लवकर उरकून बस, म्हणजे आपल्याला परत यायला पण उशीर होणार नाही. परत श्लोकला आणि ओवीला आणायची पण वेळ होती, परत शेळ्यांचंही पण काम असतं. त्याच्यामुळं मला त्यांनी 12च्या आतमध्ये उरकून बसायला सांगितलं होतं, पण मला उशीर झालाय. माझा तर असा हा अवतार आहे. अजून मला अजून फ्रेश व्हायचंय, कपडे बदलायचे आहेत, अजून सगळं बाकी आहे. आणि सकाळी मी काय बनवलंय हे तुम्हाला आपल्या ह्या लॉंग व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि आता मला पटपट उरकायचंय, त्याच्यामुळं माझं काम तर झालंय, पण माझं अजून उरकायचं बाकी आहे आणि अजून पोटोबा पण बाकी आहे. 12 तर वाजून गेलेले आहेत त्या. चला तर आता मी पटपट तयारीला लागते. आणि मी सकाळी काय बनवलंय ना हे तुम्हाला या लॉंग व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला, बाहेर भरपूर प्रमाणात ऊन पडले म्हणून एकदम साधा असा मी ड्रेस घातलाय आणि फक्त 2 मिनिटात एकदम मस्त असे तयार झाले. चला तर मग आज नाश्त्याला बनवणार आहे कांदे पोहे आणि आपली ओ मॅडम करायला लागली मला मदत. काय करून देते बाळा? ती सोलून देते का शेंगा?
आवडता बेत चालू आहे माझा काय.
घेवड्याच्या शेंगा आहे ते. आज मिरचू पण बनवायचंय. आज खरडून मिरचू बनवायचंय, तर ते खरडून मिरचूची रेसिपी तुम्हाला आज दाखवते मी. मेथीची भाजी, असं एवढं फ्रीज मध्ये सगळं साहित्य होतं तेवढं सगळं काढलं मी आणि आता हे बनवायचंय. बाळा, खिडकी शेंगा आहे त्याच्यातली खिडकी खिडकी साईडला काढायची.
मम्मी, काय
हे बिया ह्याच्यात टाकी वाटीत सोलून एक एक बिया ह्याच्यात टाकायच्या वाटीत.
ही टमाटे काढायचे.
टोमॅटो त्यातच राहू दे, फक्त ह्याच्यातलं एक एक शेंग घेऊन बिया सोडून ह्याच्यात टाक वाटीत. वाटीत टाकायची त्या. माझं काय हा, खिडकी शेंग बघून घ्यायचं.
एक बियात फक्त एक.
माझं पोहे होईपर्यंत ती करतो, मग लगेच भाजी फोडणी टाकते.
निबार निबार.
एवढ्याच्या बिया येते.
माझा आवडता पोहेचा बेत चाललाय काय.
पोहे भरपूर दिवस झाला आता आपण केलं नाही तर म्हणून म्हणलं आज पोहे.
मला लयच आवडते तो.
तुला आवडते तर, आणि मला पण खाऊ वाटायला लागले, तर बरेच दिवस झाला आता केलं नाही म्हणून.
आजी साहेबांच्या हातचं तर लय आवडते तर.
आई साहेबांच्या हातचं वय?
हा, आजी साहेबांच्या.
<laughs>
आज बाळाचं
किडकं बघ किडकं.
नाही
छोटूची एवढी बारकुशी आहे बघ आपली ओवी, तरी पण मला सगळ्या कामात मदत करू लागायचं, तिचं सारखं चालू असतं.
कसं तोडतोय
एवढी छोटी छोटी आई मुलगी असावी बरं का, प्रत्येकाला एक तरी मुलगी असावी, पण सगळ्या कामात मदत करू लागते. ओवी पोहे घ्यायला घे घे, पोहे तयार झाले तो एकदम मस्त गरमागरम पोहे. चल घे की डिश तुला.
मी घेतली मला.
अगं पोहे चहा एकत्रच घ्यायचा आता, डिश की चल. श्लोक चल, गरमागरम कांदे पोहे तयार झाले, तू पण खायला ये.
आलोच बघ.
बिस्किट
घे की ओवी तुझी डिश पण.
घेते घेते.
कसं झाले ते श्लोक पोहे? चांगलं झाले तर खा. घे बाळा तुझी डिश, तेवढं संपव सगळा. हा बस खाली. अजून आपल्याला ही करायचे, मिरचू करायचंय, घेवड्याची बियाची भाजी करायची. एवढ्या निघल्या का बिया?
मम्मी
आता लाईट नाही त्याच्यामुळं हे मिरची असं हे करून टाकली, नाही तर <laughs> मिक्सर मध्ये बारीक करायचं होतं, पण म्हणलं राहू दे आता कधी कुठं भेटलं. असं पण चांगली होती भाजी. आता मेथीच्या भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत ह्याच्या अगोदर शेअर केली बरं का, त्याच्यामुळे आता काय एवढी दाखवत नाही. मेथीची भाजी काय करायला प्रत्येकालाच येते.
मिरचीची रेसिपी दाखवायची.
मिरचीची रेसिपी दाखवायची.
पोहे लय खाल्लं बाबा, लय आवडलं पोहे मला.
आवडलं
हो.
आता मेथीची भाजी मी डब्याला आज
नाही लोणचं चपातीने,
का भाजी खाल्लेली शरीरासाठी चांगलं असतं आपल्याला.
पण मला आवडतच नाही अगं.
जरा हे मेथीची भाजी जरा कवळी नाही जास्त, जरा निबारच आहे, त्याच्यामुळे पाणी सुटत नाही त्याला. ओवी शेंगदाणे हाय.
मी लावली बाबा त्यातली मेथीची भाजी आणू का ग थोडी?
नको बाद झालं,
ती परत ससा खाऊन टाकल.
परत पुढच्या वेळेस करायला आण तुझी. आता ही बाद झाली एवढी.
पुढच्या वेळेस मी लय लावणार आहे.
ते तुकडं करून.
आता हे तुम्हाला वाटेल ही <laughs> तवा काळा कस काय एवढा, पण हे आमचा तवा चुलीवर ठेवायचा आहे, त्याच्यामुळं काळा झालेला आहे. मिरचू चांगलं होतंय पण ह्याच्यात. मिरच्या अगोदर ही तिखट नाही ते, त्याच्यामुळे मी आता हातानंच करते, पण अजिबात तिखट नाही ते ही मिरच्या. पण तुम्ही जर तिखट मिरच्या घेत असाल तर चाकून कट करून घ्यायच्या अर्ध्या अर्ध्या. अशा लांब मिरच्या असते त्यांना ह्याचा मिरचू किंवा ठेचा असं चांगलं होतं. जास्त तिखट झाल्यावर ते खावं लागतं.
तिखट नाही लागत जास्त.
दूध चपाती आणि ही मिरचू तोंडी लावून श्लोकला आवडतं. दूध चपाती सोबत किंवा दूध भाकरी सोबत पण तोंडी लावायला एकदम भारी आहे.
लय भारी लागत.
लसूण लसूण त्या तेवढा घाल म्हणजे खमंग लागत.
लसूण जास्त, जेवढा जास्त लसूण असेल तेवढं चांगलं. अजून थोडा सोला तरी चालतो एखादा गड्डा देऊ का? जास्त लसूण असल्यावर चांगलं लागतंय ते राहतंय पण जास्त दिवस. भरपूर आहे त्या मिरच्या. आता म्हणलं ही मिरच्या सगळ्या लाल व्हायला लागल्या, त्या सगळ्याचा एकदमच 2-3 दिवस राहतो ही ठेचा, काय खराब होत नाही त्यातल्या त्यात. आता थंडी आहे त्याच्यामुळे तर उन्हाळ्यात पण खराब होतच नाही म्हणा, कारण आपण काय त्याच्यात फक्त ही टाकलेलं असतं लसूण आणि मिरची, बाकीचं काय शेंगदाण्याचं कूट ही काय टाकायचं नाही त्याच्यात, टेस्ट लागत नाही मग त्याची. अगोदर नुसत्या मिरच्या भाजून घ्यायच्या. गॅस चालू आहे का? काय गरम वाटायला म्हणून. तेल टाकलं ना तर मिरच्या लगेच उडते, त्याच्यामुळे नुसती मिरची भाजून घ्यायची. तिथे एक मिरची पडली काय रे श्लोक?
हो, पडली आहे.
एकदम चांगल्या आता मिरच्या भाजल्या त्या, आता ह्याला कलर पण आलाय, चांगल्या भाजल्या त्या. बिगर तेलाच्याच भाजल्या ना लवकर पण भाजल्या जाते त्या आणि उडत नाही अजिबात, मिरची उडत नाही अजिबात. भरपूर लसूण टाकायचा, जेवढा लसूण जास्त असेल ना तेवढी त्याला टेस्ट चांगली. आता मी 2 गड्ड लसणाचे टाकले त्याच्यामध्ये, 2 गड्ड सोलेला आहे तुम्ही.
आता मी तिकडे बाहेर कांदा खूप काय झाले हात.
कोथिंबीर जरा हीच आहे, म्हणजे काय हिरवी नाहीच, संपलीच आता आपली कोथिंबीर.
विकत आणावं लागते.
आता लावली पण आता कधी उगवते.
विकत आता काय स्वस्त झाली आहे कोथिंबीर. मेथीची भाजी, कोथिंबीर.
आता चांगलं ही भाजलंय तेलात लसूण, काहीच अवघड नाही बरं का असं मिरचू करायचं, एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम टेस्टी होतंय. जास्त प्रमाणात तेल नाही टाकायचं, थोडं तेल टाकायचं.
परत खरडा केल्यावर पण आपण तेल टाकून पण खातो, त्याच्यामुळं तेल थोडं टाकायचं आता, म्हणजे ती खरडायला मिरची खरडायला नाही होत नाही जास्त. मोठं मीठ टाकायचं आता. मी तर मोठं मीठ टाकते. या मोठ्या मिठाने ना टेस्ट एकदम भारी होती मिरचीला आणि ती खरडताना ना एकदम भारी खरडलं जातं.
ती बारक्या मिठानं तिखट पण जास्त लागतं आणि टेस्ट बी.
तिखटपणा जास्त, तिखटपणा मरत नाही छोट्या मिठाने.
म्हणून लय तिखटपणा मग.
मेथीची भाजी पण चांगली शिजली इकडे तोपर्यंत आपली. आता आता गॅस बंद करायचा, फक्त 5 मिनिटं असं झाकून ठेवायचं, असंच गॅस बंद करून, म्हणजे ते आपल्याला असं काहीतरी वजन ठेवायचं, चांगल्या प्रकारे बारीक होतंय आणि थंड पण होतंय तोपर्यंत.
आणि परत आणि परत असं ठेचायचं.
हा, परत खरडायचं.
आता मिरचू ठेचा लागली काय?
हो, आता ही थंड झालंय. आता घरात काय लगेच थंड होणार नाही म्हणून मी काय केलं, ही बाहेर घेऊन आली. थंड झालंय बऱ्यापैकी. मिक्सरला लावलं ना, गरका मारला आपण मिक्सरच्या भांड्यात, तर असं आपण हातावर ठेचलं ना, अशी टेस्ट त्याला येत नाही.
येत नाही.
आणि अशी तवली किंवा अशी तवली जर तुमच्याकडे नसेल ना तरी पण काय हरकत नाही, आपण तांब्यानं किंवा एखाद्या मोठ्या पेल्यानं पण असं मिरचू ठेचू शकतो.
ग्लास
आणि ती भाजून 5 मिनिटं आपण थंड व्हायसाठी ठेवलं होतं ना, तर एकदम मस्त असं ती मिरची मऊ होतं, लगेच असं हात लावेपर्यंत ती बारीक केलं जातं,
फुटतं.
आणि त्यातल्या त्यात आपण मोठं मीठ टाकलंय त्याच्यामुळे ते असं घसकटण्यात मदत होती. जास्त पण एवढं बारीक करावं म्हणून पण काय नाही त्याचं, असं थोडं नॉर्मल अर्ध बोबडा असलं तरी पण खायला एकदम छान लागतं. एकदा नक्कीच तुम्ही अशा प्रकारचं मिरचू करून बघा आणि मला सांगा कसं होतंय. खरंच एकदम भारी टेस्ट, बाजरीच्या भाकरीसोबत खायचं एकदम छान लागतं.
दूध चपाती समान सांगा नाही तर.
<laughs> दूध चपाती सोबत पण तोंडी लावून खायला छान आहे.
हम्म.